गुड मॉर्निंग, कसे आहे सगळेजण? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर सकाळचा स्वयंपाक वगैरे करून झालं, भरपूर कामं आहेत पण ते सगळे कामं साईडला ठेवले आणि एक्सरसाइज करायला सुरुवात केलेली आहे. तर आता नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, तर काहीतरी चांगल्या सवयीसुद्धा लावल्या पाहिजे शरीराला. तर ह्या वर्षामध्ये मला वजन माझं कमी करायचं आहे आणि मी माझ्या वजन कमी करण्यास 6 ते 7 महिने लावणार आहे. फास्टमध्ये मला वजन कमी करायचं नाही आहे, का तर वजन खूप वर्षाचं वाढलेलं आहे, 10 ते 15 वर्ष समजा वजन वाढलेलं आहे. तर निदान आपल्या वजन कमी करण्यासाठी 1 वर्ष तर पाहिजे. तर 1 वर्ष न घेता मी 6 ते 7 महिने का होईना पण माझं वजन कमी करण्यासाठी घेणार आहे. आणि काय होतं ना, घरी एक्सरसाइज करायची आणि वजन कमी करायचं म्हटलं ना मुश्किल वाटतं, का तर आपण दररोज एकटं एक्सरसाइज करणार, शिवाय दररोज डाएट करायचा, एक्सरसाइज करणार, 2-4 दिवस जोशमध्ये करतो आणि परत सोडून देतो. आणि सोडून देतो म्हणजे कसं होतं, कंटाळा येतो, काहीतरी आपल्याला बहाणे भेटतात की जाऊ दे ही काम आहे, आज एक्सरसाइज करायला नको, उद्या करतो. आणि माझंच नाही, प्रत्येक लेडीजचं असंच आहे, त्यांना खूप कंटाळा येतो. मलासुद्धा येतो कधी कधी कंटाळा की जाऊ दे वाटतं एक्सरसाइज करायला नको आणि उद्याच्याला करूया. आणि उद्या उद्या करत आपले उद्या उद्या करत 4 दिवस कधी होतात ते माहीतच नाही पडत आणि एक्सरसाइज करायची राहून जाते. आणि काय जरी घरी काय नवीन खायला बनवलं की त्याच्यावरसुद्धा कंट्रोल चुकतं आणि थोडंफार खाऊन जातो आपण आणि तिथं चूक करतो आणि आपलं वजन त्यांनीच वाढतं. तर आता मी सुद्धा ठरवलं की ह्या वर्षामध्ये काही गडबड न करता दररोज डाईट आणि एक्सरसाइज करायची आहे. आणि जर मला जिम लावणं शक्य नाही का तर आमच्या घरापासून खूप लांब आहे जिम, 10-12 किलोमीटर किंवा 15 किलोमीटर, दररोज सकाळी जाणं होत नाही. त्याच्यासाठी मी दररोज घरात एक्सरसाइज करते आणि वजन कमी करणार आहे. जर तुम्हाला जवळ असेल तर तुम्ही लावू शकताय. आणि जिमला गेलं तर कसं होतं, आपण नित्यनियमाने तिथं जातो का तर आपण पैसे दिलेले असतात आणि त्या पैशामुळे जातो का तर जाऊ दे आपले पैसे वेस्ट होतील आणि एक्सरसाइजसुद्धा तिथं व्यवस्थित होती, म्हणून सगळेजण असतात तर आपल्याला करायलासुद्धा छान वाटतं. पण माझं जाणं शक्य होत नाही लांब असल्यामुळे. आणि जवळच्या जिम आहेत ते म्हणजे 2-3 किलोमीटर जे आहे ते व्यवस्थित नाही, म्हणजे काहीच तिथं सोय नाही आहे, त्याच्यासाठी मी जात नाही आहे. तर मी आता घरीच एक्सरसाइज करणार आहे, डाएट करणार आहे. आणि तुम्हीसुद्धा जर घरी तुम्हाला करायची असेल एक्सरसाइज तर दररोज करा, थोडासा डाएट करा आणि तुमचंसुद्धा वजन नक्की कमी करा. सगळ्यात मेन महत्त्वाचं म्हणजे की स्वतःवर विश्वास ठेवा की तुमचं वजन कमी होणार आहे. आणि शिवाय मला थायरॉईड आहे, त्याच्यासाठी माझं वजन पटकन वाढतं पण पटकन कमी होत नाही, तर भरपूर वेळ लागतो. आणि मधल्या काळामध्ये मी माझं वजन बरंचसं कमी केलेलं आहे, माझं वजन खूप जास्त होतं आणि आता तर एवढं आहे. आणि तुम्हाला माझे पहिले फोटो वगैरे सुद्धा मी दाखवलेले आहेत केवढं वजन माझं होतं. तर चला, सगळे एक्सरसाइज जेवढ्या केलेल्या आहेत तेवढ्याचे सगळ्याचे तुम्ही 3-3 4-4 राऊंड करू शकताय. आणि आत्ता मी चाललेले आहे दवाखान्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आज दवाखान्यामध्ये कशाला चाललेलं आहे, तर मी तुम्हाला माहीतच असेल की मी माझ्या दातावर रूट कॅनल ट्रीटमेंट केलेले आहे.
आणि ही तिसरी वेळ आहे माझ्या दवाखान्यात जाण्याची आणि आज शेवटची आहे. तर आज कॅप बसवायची आहे, जास्त वेळ न लागता फक्त 15-20 मिनटं लागणार आहे. पण मी माझ्या दाताचा अनुभव तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही एक माझी फॅमिली आहोत आणि तुम्हाला सांगणं माझं काम आहे आणि जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्हीसुद्धा करू शकता. आणि काय होतं आजकाल 1-2 माणसं सोडले तर तिसऱ्या चौथ्या माणसाला दाताचा काहीतरी प्रॉब्लेम होतं, तर त्याच्यासाठी आपण घरीच इलाज करायला जातो, काहीतरी घरगुती उपाय करायला जातो आणि जास्त दाताचं नुकसान करून घेतो. त्याच्यासाठी दाताला थोडं जरी काय झालं तर पटकन डॉक्टरकडे गेलेलं चांगलं आहे. शिवाय चांगल्या डॉक्टरकडे जाणंसुद्धा गरजेचं आहे. जर माझा एक दातसुद्धा एक अशाच चांगल्या न डॉक्टरकडे जाताना मी माझा एक दात गमावलेला आहे पहिला, तर त्याच्यासाठी मी खूप भीतभीत ह्या डॉक्टरकडे आले, म्हणजे खूप सर्च वगैरे करून आलेले आहे डॉक्टरकडे. आणि आता बघूया, मी तुमचा त्याच्यासाठी माझा अनुभव तुमच्यासोबत शेअर करते. आणि शिवाय संभाजीनगरमध्ये जर कोणी असाल तर तुम्ही ह्या दवाखान्यात जाऊ शकताय, मी ॲड्रेस वगैरे देईन आणि जबरदस्ती काही नाही जायचं असेल तर जाऊ शकताय. पण मी माझा अनुभव शेअर करते. काय होतं ना, बरेच जणांच्या दाताला, कुणाच्या दाताला 3 रूट असतात किंवा कुणाच्या 2 रूट असतात, कुणाला 1 असतो. जसे की दाताचे मुळं, कुणाला 3 मुळं असतात, कुणाला 4 मुळं असतात. तर ज्या दातावर मी ट्रीटमेंट केलेलं आहे त्या दाताला 3 मुळं होते. तर 3 मुळामध्ये व्यवस्थित त्यांनी साफ केलं आणि केल्यानंतर शेवटीच्या दिवशी समजा म्हणजे दुसऱ्या दिवशी, शेवटीच्या नाही दुसऱ्या दिवशी दातामध्ये हे टाकायचं होतं, फिलिंग टाकायचं होतं. तर फिलिंगमध्ये ते एक प्लास्टिकच्या तारा म्हणा टाकत होत्यामध्ये, तर त्याला तारा म्हणतात की काय पिन म्हणतात हे मला माहीत नाही. तर बरेच जण म्हणतील ह्याला हे म्हणतात, पण ठीक आहे, तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही सांगा, पण मला माहिती नाही, तुम्ही सांगते. ते पिन त्याच्यामध्ये टाकत होत्या मुळामध्ये आणि दोन्ही व्यवस्थित पिना गेल्या आणि तिसऱ्या मुळामध्ये जे टाकत होत्या ना पिन, तर डॉक्टरांचा हात बघू शकता किती जवळ असतो. तर त्यांनी ती जास्त जी वरी होती ना ती पगळताना बाहेर काढताना मला असं वाटलं की तिसऱ्या मुळामधलं ते पूर्णच बाहेर आलं. आणि डॉक्टरला मी म्हटलं 2 वेळा की डॉक्टर ते पूर्ण बाहेर आलं. तर डॉक्टर म्हटले नाही नाही, जेवढं होतं वरती तेच आलेलं आहे, बाकीचं आलेलं नाही. तर मी परत म्हणलं डॉक्टर नाही, मला असं वाटायला लागलेलं आहे की पूर्णच बाहेर आलं. पण ते डॉक्टर म्हटले की नाही, अर्धच आलेलं आहे. तर ही बघू शकता एक फोटो आहे, तुम्ही थांबून ह्या फोटोला बघू शकताय. तर ही अशा एक्सरेचा फोटो आहे, आधीचा नंतरचा नाही, जेव्हा ते साफ करत होते तेव्हाचा फोटो आहे हा. तर रूट कॅनल ट्रीटमेंट फक्त दुखायचं राहिलं म्हणून हे सक्सेस होत नाही आहे, तर त्याचे जे मुळं आहेत ना ती व्यवस्थित फील केले गेले पाहिजे, तेव्हा ती सक्सेस होतं. अन्यथा ती परत तुम्हाला 5-6 वर्षांनी 7 वर्षांनी परत जास्त त्रास देऊ शकतो आणि तुमचा दात तुम्हाला गमवावा लागतो. त्याच्यासाठी ट्रीटमेंट केल्यानंतर एक्सरासुद्धा काढणं गरजेचं आहे, जेणेकरून आपला दात व्यवस्थित आपल्याला पूर्ण फील केलेला दिसला पाहिजे. आणि माझं एक्सरे करायचं राहिलं, मी डॉक्टरला म्हटलं एक्सरे करा, पण डॉक्टर म्हटले की एक्सरे करायची काही गरज नाही, तुमचा दात व्यवस्थित झाला. आणि मी विचारलं मग दात किती वर्ष चलन, तर ते म्हटले कायमचा चलन, आता काही प्रॉब्लेम होणार नाही. तर बघू आता डॉक्टरवर विश्वास नाही ठेवायचा तर कोणावर ठेवायचा, विश्वाससुद्धा डॉक्टरवर ठेवला पाहिजे.
आणि तुमच्या दाताची ट्रीटमेंट झाल्यानंतर तुमच्या डॉक्टरला एक्सरे नक्की काढायला लावा, जेणेकरून तुमच्या दातामध्ये पूर्ण फिलिंग भरली की नाही तुम्हाला समजेल. आणि मी सुद्धा एक्सरे काढायला लावला होता, पण डॉक्टर म्हणले काही गरज नाही. पण मला असं वाटत होतं की जबरदस्तीने कमी पण काढायला लावायला पाहिजे होता. पण चला, मी माझा अनुभव तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. नक्कीच आवडला असेल, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
Doctor Smita Abhishek Shinde, Carewell super speciality हॉस्पिटलमध्ये मी ॲज अ डेंटिस्ट म्हणून कार्यरत आहे. आमच्या हॉस्पिटलचा ॲड्रेस आहे plot number 11, Mahesh Nagar road, Vidyaniketan colony, opposite Saint Francis school, Jalna road, Aurangabad.